नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे सॉफ्ट आणि जाळीदार असे रवा अप्पम. बनवायला खूप सोपे आहे. सकाळी जर प्रश्न पडला नाश्त्याला काय बनवायचं तर फक्त पाच मिनिटात रवा अप्पम तयार होतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. रवा अप्पम बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दीड कप रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रवा घेतला, तुमच्याकडे जाड रवा असेल तो घेतला तरी चालेल. त्यानंतर थ्री फोर्थ कप दही, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे बारीक कट करून, एक चम्मच साखर, अर्ध लिंबू, चवीनुसार मीठ, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे भाजून, एक वाटी फुटाण्याची डाळी घेतलेले आहे, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, पाच हिरव्या मिरच्या, दहा ते बारा कढीपत्ते, त्यासोबतच एक इनोचं सॅशे. प्रथम आपण रवा अप्पम बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये रवा ॲड करून घेऊया. त्यासोबतच साखर ॲड करून घ्यायची. त्यानंतर चवीनुसार मीठ, दही. आता यामध्ये अर्धा कप पाणी ॲड करून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. हे बघा, इथे आपलं बॅटर घट्ट आहे. आपल्याला पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आता आपण हे बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं अर्धा कप आणि व्यवस्थित मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं. म्हणजे भांड्याला जे बॅटर चिकटलेलं असतं ते पण निघून जातं. इथे सुरुवातीला अर्धा कप आणि आता अर्धा कप असा टोटल एक कप पाणी टाकलेलं आहे मी बॅटर बनवण्यासाठी. अप्पमचं बॅटर हे थोडंसं पातळ असतं, जसं की आपण पॅनकेक वगैरे बनवण्यासाठी बनवतो त्या टाईपचं बॅटर असतं. हे बघा, अशा प्रकारे बॅटरमध्ये मी पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण या बॅटरवर झाकण ठेवूया. इथे आपल्याला बॅटर दहा मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर छान सेट होईल.
आता आपलं बॅटर सेट होईपर्यंत आता आपण अप्पम सोबत सर्व केली जाणारी चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये शेंगदाणे ॲड करून घेऊया. त्यानंतर फुटाण्याच्या डाळी, लसूण, हिरवी मिरची, खोबरं, कोथिंबीर. आता यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊया. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी चटणी मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. इथे ही चटणी थोडीशी घट्टच असते, त्यामुळे मी घट्टच चटणी ठेवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही पाणी टाकून पण त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता आपण यावर टाकण्यासाठी तडका तयार करून घेऊया. आता आपण चटणीवर टाकण्यासाठी तडका तयार करून घेत आहोत. त्यासाठी मी एका चम्मचमध्ये ऑइल घेतलेला आहे, दीड चम्मच. इथे आपलं ऑइल छान गरम झालेलं आहे. या स्टेजला गॅस ऑफ करायचा. त्यानंतर यावर मोहरी ॲड करून घेऊया. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे ॲड करून घ्यायचे. त्यानंतर कढीपत्ता ॲड करून घेऊया. आता आपण हा तडका चटणीवर ॲड करून घेऊया. हे बघा, आपली चटणी तयार झालेली आहे अप्पम सोबत सर्व करण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं बॅटर छान सेट झालेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये इनो ॲड करून घेऊया. इनो सुरुवातीला कधीच ॲड नाही करायचं, जेव्हा आपल्याला अप्पम बनवायचे असेल तेव्हाच इनो ॲड करायचा आहे, कारण इनो लवकर ॲक्टिवेट होतं. त्यावर थोडंसं पाणी ॲड करायचं, एक चम्मच. आता आपण एका चम्मचच्या सहाय्याने हे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इनो ॲड केल्यामुळे आपलं बॅटर कसं फ्लफी व्हायला सुरुवात झालेलं आहे. हे बघा, आता आपलं बॅटर रेडी आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. इथे आपलं बॅटर फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये आहे, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ पण नाही. आता आपलं बॅटर रेडी आहे अप्पम बनवण्यासाठी. आता आपण Rava appam बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये थोडंसं ऑइल ॲड करायचं. इथे आपल्याला खूप जास्त ऑइलची गरज नाही.
आता आपण हे ऑइल पण पुसून घेणार आहोत एका रुमालाच्या साहाय्याने किंवा टिश्यू पेपरच्या साहाय्याने. हे बघा, अशा प्रकारे मी ऑइल पुसून घेतलं. आता आपल्याला या तव्यामध्ये बॅटर ॲड करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बॅटर सेंटरला ॲड करून घ्यायचं आहे. बॅटर ॲड करण्यासाठी कुठलाही एक चम्मच सेट करून घ्यायचा. हे बघा, आपलं बॅटर आपोआप स्प्रेड व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर यावर झाकण ठेवूया. जोपर्यंत आपलं मिश्रण सेट होत नाही तोपर्यंत आपल्याला अप्पम हलवायचं नाही. आता आपण झाकण ओपन करून घेऊया. हे बघा, आपलं बॅटर किती छान सेट झालेलं आहे. इथे आपल्या अप्पमवर किती छान जाळी पडली तुम्ही बघू शकता. आता हलक्या हाताने हे अप्पम आपण बाहेर काढून घेऊया तव्याच्या. हे बघा, अशा प्रकारे आपला एक अप्पम तयार झालेला आहे. इथे अप्पमची एकच साईड कुक करावं लागते आपल्याला, एक साईड तशीच ठेवावी लागते, त्यामुळे त्याच्यावर झाकण ठेवायचं म्हणजे आपली दुसरी जी वरची साईड आहे ती पण व्यवस्थित कुक होते. राहिलेले सर्व अप्पम याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व रवा अप्पम तयार झालेले आहे आणि त्यासोबत सर्व केली जाणारी चटणी पण तयार झाली. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, किती छान आपले जाळीदार आणि सॉफ्ट रवा अप्पम तयार झालेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कापसासारखे सॉफ्ट रवा अप्पम तयार झालेले आहे आपले. मागच्या साईडनं पण बघू शकतात किती छान गोल्डन कलर आलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी सॉफ्ट आणि जाळीदार रवा अप्पम तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.